पिकांवर फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर पाठीवर पंप घेऊन फवारणी करण्यासाठी मजुरांची अडचण येत असते. या पद्धतीमध्ये शेतकऱ्यांचा जास्त वेळ जातो आणि कामही कमी होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक जम्बो फवारणी यंत्र सध्या बाजारात आले आहे. या फवारणी यंत्राद्वारे एका तासात चार ते सव्वा चार एकर क्षेत्रावर फवारणी होऊ शकते. त्याचबरोबर एकाच वेळेस सहाशे लिटर पाणी साठवून ठेवण्याची क्षमता यामध्ये आहे. चार ते सव्वा चार एकर फवारणी करण्यासाठी तीन ते साडेतीन लिटर इंधनाची आवश्यकता असते. त्यामुळे हे यंत्र शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या यंत्राची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत ते पाहूयात. कमी उंचीच्या पिकांमध्ये फवारणी करता येते. एकाच वेळी वीस ते चोवीस फूट अंतर फवारणी करता येते. यंत्रामुळे पिकाला हानी पोहोचत नाही. कमी इंधनामध्ये जास्त क्षेत्रावर फवारणी, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वेळेची देखील मोठी बचत होते. याबद्दल अधिकची माहिती आपण तेथील विक्रीदाराकडून जाणून घेऊयात.
ये हमारा मारुयामा कंपनी का B S S six hundred Phoenix machine है, जो खेत में दवाई स्प्रे करने के लिए काम में आती है। इसका टैंक कैपेसिटी छह सौ लीटर है, जिसमें वाटर केमिकल हम डालते हैं, छह सौ लीटर अंदर आता है। ये हमारा बूम है, तो पूरा बूम है। ये जब ओपन होता है बारह मीटर कवरेज देता है एक साथ में, तो एक एकड़ करने में hardly five to six minute लगता है हमको। ये व्हील है, फोर व्हील ड्राइव है और फोर व्हील स्टीयरिंग है, यानी इसका टर्निंग रेडियस बहुत कम है और कहीं पे भी कोई भी काइंड ऑफ सॉइल होगा या कुछ भी होगा इसमें फंसेगा नहीं है। ये नोजल है, ये नोजल है जहां से केमिकल निकलता है, तो इसको आप एडजस्ट कर सकते हो, कोई भी टाइप की फसल हो इसको आप इसको एडजस्ट करके चला सकते हो। ये इसका कंट्रोल यूनिट है, यहाँ से आप कंट्रोल कर सकते हो सारा, बूम ओपन करना, क्लोज करना, फिर बूम का हाइट एडजस्ट करना, वो सारा यहाँ से होता है। ये वाटर एडजस्टमेंट है, यहाँ से प्रेशर कम ज्यादा करना है तो यहाँ से आप कर सकते हैं। ये पीछे ये पंप लगा हुआ है, थ्री पिस्टन पंप है जो वाटर, तो ये फिर नोजल बाहर आता है प्रेशर।